एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून श्री बायोएस्थेटिक्स हैदराबाद भारतातील शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या पिकांमध्ये काम करते. योगायोग आज आमच्या कंपनीचे डायरेक्टर श्री निखिल रेड्डी सर जवळपास हा एक हजार पन्नास झाडांचा डाळिंबाचा प्लॉट आहे अशोक भाऊंचा आणि श्री बायोच्या आपण वेगवेगळ्या उत्पादनांचा जो वापर केलेला आहे त्याबद्दल विचारणा किंवा त्याबद्दलचे रिझल्ट कसे आलेत त्याबद्दल श्री निखिल रेड्डी सर अशोक भाऊंना काही प्रश्न विचारतील.
नमस्कार अशोक भाई जी, बोलिए आप।
नमस्कार.
अभी आज हम आपके खेती में हैं जलगांव डिस्ट्रिक्ट में। यहाँ पे आपने पोमो डेवलप किए हैं, आपके खेत के बारे में बोलिए, क्या आपने किया है या आपको अच्छा रिजल्ट मिला क्या, आप खुश है क्या,
हो, हम खुश है, अच्छा रिजल्ट मिला है.
क्या आपने किया है?
Indiroots बायो प्रोडक्ट वापरे थे, Indiroots वापरा था, अच्छा प्रोडक्ट है और रिजल्ट अच्छा है.
हम्म ओके, आप मेजर क्या डिफरेंस देख रहे हैं आप?
साइज अच्छा बना है, क्वालिटी शाइनिंग अच्छा है.
तो बोलिए अशोक भाई, आपको श्री बायो के प्रोडक्ट्स के बारे में कैसा पता चला?
हम्म। अपने श्यामकांत महाजन सर ने बोला था हमको ये प्रोडक्ट अच्छे है, इसका वापर कीजिए.
हम्म ओके
उसका रिजल्ट भी मिला हम लोगों को, अच्छा रिजल्ट मिला, इसलिए उसका आभार.
हम्म अच्छा, तो आप ये माल लेते कहाँ से है?
ये हमारे कामधेनु कृषि केंद्र चालीसगांव और एक वैष्णव कृषि केंद्र चालीसगांव, वहाँ से लेते हम.
हम्म तो Indiroots आप ये दोनों से लेते हैं?
हो.
ओके.
ज्या डाळिंब उत्पादकांनी आंब्या बहारामध्ये डाळिंब बाग हे पकडलेले आहेत, खास करून जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण पानगई या घेत असतो आणि जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये सेटिंगच्या हिशोबाने लोकांची हार्वेस्टिंग ही चालू होऊन जाते. मागील एक दो एक ते दोन दिवसापासून श्री जगन काका म्हणजे अशोक भाऊ आणि रमेश भाऊ पाटील यांचे वडील आणि मागच्या दोन दिवसापासून मार्केटला हे जाते. आपण आपला माल हा मार्केटला गेल्यानंतर आपला माल बघण्यासाठी विविध वेगवेगळ्या भागातले शेतकरी हे मार्केटमध्ये जमतात. आपल्या मालासारखी चकाकी, क्लीनलीनेस जो म्हणतो आपण, कोणत्याही प्रकारचा तेल आणि खरडा आणि प्लेगनी, तर क्लीन असल्यामुळे आपल्या मालाला डिमांड ही खूप छान पद्धतीने होते. सध्या मार्केटला मंदी आलेली सध्या असं आपण म्हणतो, कारण की पंधरा दिवसापूर्वी माल हे एकशे वीस ते चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठपर्यंत जात होते अकॉर्डिंग टू साईजप्रमाणे. पण मागील एक आठ दिवसापासून सप्लाय हा मार्केटला वाढला गेला, त्यामुळे आपल्याला सध्याची रेटची जी पोझिशन आहे ही ऐंशी, नव्वद, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीसपर्यंत अकॉर्डिंग टू साईज आहे. तर आपण आपण काकांचा अनुभव विचारू की आपल्याला मार्केटला माल गेल्यानंतर आपली काय प्रतिक्रिया वाटली?
ते तेल्यानं आणि पिलक जास्त जे माल येऊ राहिला मार्केटला, जवळजवळ नव्वद टक्के माल येत होतो.
ओके, लोक काय म्हणतात ते शेतकरी आपला माल बघितल्यावरती?
ते म्हणते बा तुमचा हा माल बिघडला, एवढा सुपर माल कसं काय बा तुमचा आला? त्यांचं म्हणणं असं झालं का बा तुम्ही शेणे रात्र तर एवढा सुपर माल नाही, एवढा सुपर माल येऊ शकत नाही. पाऊस तेवढा आमच्याकडं पूर्ण तेल्या पिले पूर्ण मालावर खड्या.
चालू वर्षी मी पहिल्यांदाच डाळिंबाचा बार पकडलेला आहे. मी चार ते पाच महिन्यापासून श्री बायोचे उत्पन्न व प्रोडक्ट वापरत आहे.